नमस्कार. मानवजातीचा इतिहास हा युद्धांचा इतिहास आहे, शोधनिबंधाचा इतिहास आहे, पण त्याहीपेक्षा मोठा हा प्रश्नांचा इतिहास आहे. आणि त्या सर्व प्रश्नांच्या केंद्रस्थानी एक प्रश्न हजारो वर्षापासून आढळ उभा आहे, तो म्हणजे देव आहे का? या प्रश्नावर जगातील प्रत्येक धर्माने, प्रत्येक संताने आणि प्रत्येक तत्त्वज्ञानाने आपापली मते मांडली. कोणी म्हटलं देव सर्वव्यापी आहे, कोणी म्हटलं तो स्वर्गात आहे. पण आजपासून अडीच हजार वर्षापूर्वी एक असा महामानव होऊन गेला ज्याने या प्रश्नाकडे पाहण्याचा जगाचा दृष्टिकोनच बदलून टाकला. ते म्हणजे तथागत गौतम बुद्ध. अनेकांना असा समज आहे की बुद्ध नास्तिक होते. काहींना वाटतं की त्यांनी देवाला विरोध केला, तर काही लोक म्हणतात की बुद्धांनी या विषयावर फक्त मौन पाळलं. पण सत्य या दोन्ही टोकांच्या विचारांच्या पलीकडे आहे. आजच्या या चर्चेत आपण फक्त हो किंवा नाही असं शोधणार नाहीत, तर आपण बुद्धांच्या त्या लॉजिकचा शोध घेणार आहोत ज्याने विज्ञानाची पायाभरणी केली. आज आपण पुढील मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करणार आहोत. बुद्धांनी देवाच्या अस्तित्वावर थेट उत्तर देण्याऐवजी मौन का पाळलं? जर देव नाही तर हे अफाट विश्व चालतं कसं? बुद्धांचा कार्यकारण भाव काय होता? बुद्धांनी देवाला नाकारून माणसाच्या हातात कोणती मोठी शक्ती दिली? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकविसाव्या शतकातील विज्ञानाला बुद्धांचे हे विचार आजही का पटतात? हा व्हिडिओ फक्त एका धर्माबद्दल नाहीये, हा व्हिडिओ आहे तुमच्या विवेकाबद्दल. जर तुम्ही स्वतःला तर्कवादी मानत असाल किंवा तुम्हाला अध्यात्माची खरी ओढ असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील विचारांची दिशा बदलू शकतात. चला तर मग सुरू करूया एक ऐतिहासिक आणि वैचारिक प्रवास, बुद्ध आणि ईश्वराचा शोध. बुद्धांचे विचार समजून घेण्यासाठी आपल्याला अडीच हजार वर्ष मागे जावे लागेल. इसवी सन पूर्व सहावे शतक हा काळ भारताच्या इतिहासातील अत्यंत गुंतागुंतीचा काळ होता. याला वैचारिक क्रांतीचा काळ असेही म्हणतात. पण त्यावेळची सामाजिक आणि धार्मिक परिस्थिती नेमकी कशी होती? त्या काळी धर्म हा केवळ वैयक्तिक श्रद्धेचा विषय राहिला नव्हता, तर तो कर्मकांडाच्या जाळ्यात अडकला होता. यज्ञ संस्कृती. देवांना प्रसन्न करण्यासाठी मोठे यज्ञ केले जात होते. हजारो निरपराध प्राण्यांची हत्या धर्माच्या नावाखाली केली जात होती. सामान्य माणसाला वाटत होतं की जर आपण देवाला बळी दिला तरच आपली संकटे दूर होतील. दुसरं म्हणजे ब्राह्मण्य आणि अधिकार. वेदांचे ज्ञान आणि देवाची भक्ती यावर केवळ ठराविक वर्गाची मक्तेदारी होती. सामान्य माणसाचा देवाशी थेट संबंध नव्हता, तो केवळ मध्यस्थावर अवलंबून होता. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नशीबवाद. जर कोणी गरीब असेल, आजारी असेल किंवा शूद्र असेल तर त्याला सांगितलं जात होतं की हे तुझ्या हे तुझ्या नशिबात देवानं लिहिलं आहे किंवा तुझ्या पूर्वजन्माच्या कर्माचं हे फळ आहे.
यामुळे माणसाची स्वतःला बदलण्याची जिद्द संपून गेली होती. तो केवळ देवाची इच्छा म्हणून दुःखाचा स्वीकार करत होता. अशा परिस्थितीत कपिलवस्तूचा राजपुत्र सिद्धार्थ बाहेर पडतो. त्यांनी जेव्हा बाहेरचं जग पाहिलं तेव्हा त्यांना तीन प्रश्न पडले. पहिला प्रश्न, जर देव सर्वव्यापी आहे तर तो इतकी हिंसा का पाहतोय? दुसरा प्रश्न म्हणजे, जर देव दयाळू आहे तर त्याने जगाची रचना दुःखावर आधारित का केली? आणि तिसरा प्रश्न म्हणजे, जर देव नशीब लिहितो तर मग माणसाच्या कर्माला काही अर्थ आहे का? सिद्धार्थाने विचार केला की केवळ देवाची प्रार्थना करून हे दुःख संपणार नाही. जर आपल्याला मुक्ती हवी असेल तर आपल्याला या सृष्टीचा खरा नियम ओळखावा लागेल. आणि इथूनच एका राजपुत्राचा बुद्ध होण्याचा प्रवास सुरू होतो. त्यांनी देवाला विरोध करण्यासाठी घर सोडलं नव्हतं, तर त्यांनी सत्याचा शोध घेण्यासाठी आणि दुःखाचे मूळ कारण शोधण्यासाठी त्याग केला होता. पण जेव्हा सिद्धार्थ बुद्ध झाले तेव्हा त्यांनी जगाला कोणता नवा मार्ग दाखवला? त्यांनी देवाबद्दल विचारलेल्या प्रश्नाला उत्तरं दिली की ती टाळली, हे जाणून घेऊया पुढच्या भागात. बुद्धांकडे त्या काळी अनेक विद्वान, पंडित आणि दार्शनिक यायचे. त्यांचे प्रश्न खूप गुंतागुंतीचे असायचे. ते विचारायचे, भगवान, हे विश्व अनंत आहे का? मृत्यूनंतर जीवन आहे का? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हा संसार देवानेच बनवला आहे का? मग आश्चर्याची गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा कोणी ईश्वराच्या अस्तित्वावर किंवा सृष्टीच्या निर्मितीवर प्रश्न विचारायचे तेव्हा बुद्ध अनेकदा मौन पाळायचे. ते काहीच बोलायचे नाहीत. त्यांच्या शिष्यांनाही हे कधी कधी खटकायचं. मग त्यांना वाटायचं की बुद्धांना उत्तर माहीत नाहीये का, की ते आपल्याला काही लपवतायत. असाच एक प्रसंग त्यांच्या मालुक्यपुत्त नावाच्या शिष्याबरोबर घडला. तो बुद्धांना थेट म्हणाला, भगवान, जर तुम्ही या प्रश्नाची उत्तरं दिली नाहीत की देव आहे की नाही, तर मी आजच हा संघ सोडून निघून जाईल. बुद्धांनी त्यांच्याकडे पाहिलं, एक स्मित हास्य केलं आणि मानवी इतिहासातील सर्वात प्रसिद्ध उदाहरण दिलं, विषारी बाणाचे उदाहरण. बुद्ध म्हणाले, मालुक्यपुत्ता, कल्पना कर की एका माणसाला विषारी बाण लागला आहे. त्याचे नातेवाईक एका वैद्याला बोलवतात, पण तो जखमी माणूस म्हणतो, थांबा, हा बाण तोपर्यंत मी काढू देणार नाही जोपर्यंत मला हे कळत नाही की हा बाण कोणी मारला, तो माणूस कोणत्या जातीचा होता, धनुष्य कोणत्या लाकडाचा होता आणि बाणाला लागलेलं पीस कोणत्या पक्षाचं होतं. बुद्धांनी विचारलं, मालुक्यपुत्ता, मला सांग, त्या माणसाला या सर्व प्रश्नाचे उत्तर मिळेपर्यंत तो जिवंत राहील का? मालुक्यपुत्त म्हणाला, नाही भगवान, तो ही माहिती मिळेपर्यंत मरून जाईल. तेव्हा बुद्ध गंभीर स्वरात म्हणाले, अगदी हीच स्थिती तुझी आहे. तू दुःखाच्या बाणाने जखमी झाला आहेस. म्हातारपण, आजारपण आणि मृत्यू तुला रोज डसतायत. आता तुझं मुख्य काम या दुःखाचा बाण काढणं आहे की देव कोण आहे आणि त्याने दुनिया का बनवली हे शोधणं आहे? जर तू या तत्वज्ञानाच्या गुंत्यात पडलास तर सत्याचा अनुभव घेण्याआधीच तुझा मृत्यू होईल.
बुद्धांचं हे मौन अज्ञानाचं नव्हतं, तर ते त्यांच्या व्यवहारिकतेचं प्रतीक होतं. ते जाणत होते की देवावरची चर्चा ही केवळ बौद्धिक कसरत आहे, त्याने कोणाचंही दुःख कमी होत नाही. बुद्धांचा मार्ग हा उपचाराचा मार्ग होता. ते म्हणायचे, देव असो वा नसो, दुःख तर आहेच आणि त्या दुःखातून बाहेर पडण्याचा मार्गही आहे. माझं काम तुम्हाला तो मार्ग दाखवणं आहे. पण इथे प्रश्न उरतोच, जर देवाने हे जग बनवलं नाही तर मग हे विश्व चालतं कसं? हा सूर्य, हे तारे, हे मानवी शरीर, हे सगळं आपोआप घडतं का, की यामागे काही विज्ञानाचे नियम आहेत? इथेच बुद्ध त्यांचा सर्वात क्रांतिकारी सिद्धांत मांडतात, ज्याला प्रतीत्यसमुत्पाद म्हणतात. चला, विज्ञानाच्या नजरेतून हा सिद्धांत समजून घेऊया पुढच्या भागात. आता आपण अशा एका वळणावर आलो आहोत जिथे बुद्ध एखाद्या धर्मगुरूसारखं नाही, तर एखाद्या आधुनिक वैज्ञानिकासारखं वाटू लागतात. जेव्हा विचारलं गेलं की देव नसेल तर सृष्टी कशी चालते, तेव्हा बुद्धांनी उत्तर दिलं, प्रतीत्यसमुत्पाद. हे नाव ऐकायला थोडं कठीण वाटेल, पण याचा अर्थ अतिशय सोपा आणि लॉजिकल आहे. बुद्धांनी जगाला एक सूत्र दिलं, इमस्मिन सती इदं होती, म्हणजेच हे असल्यामुळे ते घडते. जगात कोणतीही गोष्ट जादूने किंवा कोणाच्या इच्छेने घडत नाही. प्रत्येक घटनेमागे एक कारण असतं आणि त्या कारणामागे दुसरं कारण असतं. यालाच विज्ञानात Law of Causality म्हणतात. एक साधं उदाहरण घेऊया. समजा एक झाड उगवलं आहे. हे झाड कोणत्या देवाने तिथे ठेवलंय का? बुद्ध म्हणतात, नाही. झाड येण्यासाठी आधी बी असणं गरजेचं असतं, कारण एक. त्याला माती हवी असते, कारण दोन. पाणी हवं असतं, कारण तीन. आणि सूर्यप्रकाश हवा असतो, कारण चार. जर यातली एकही गोष्ट नसेल तर झाड येणार नाही. म्हणजेच झाडाचे अस्तित्व या कारणावर अवलंबून आहे. बुद्धांनी हाच नियम मानवी आयुष्याला लावला. ते म्हणाले, आपला जन्म, आपलं दुःख, आपला राग हे सगळं कारणांच्या साखळीतून येतं. जर तुम्ही कारणच नष्ट केलं तर त्याचा परिणामही नष्ट होईल. या सिद्धांतामुळे निर्माता देव, ज्यालाच आपण क्रिएटर गॉड, या संकल्पनेची गरजच उरत नाही. कारण जर जग स्वतःच्या नियमांनी चालत असेल तर त्यात हस्तक्षेप करणाऱ्या तिसऱ्या शक्तीची काय गरज? आश्चर्य वाटेल, पण आधुनिक भौतिकशास्त्र सुद्धा याच नियमावर आधारित आहे. बिग बँग पासून ते आजच्या क्वांटम फिजिक्सपर्यंत विज्ञान हेच शोधतंय की कोणत्या कारणामुळे काय परिणाम घडतात. बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी सांगितलं होतं की हे विश्व एक प्रवाह आहे, इथे काहीही स्थिर नाही, सगळं काही बदलतं आहे आणि ते कारणांच्या साखळीनं बांधलेलं आहे. पण मग लोकांच्या मनात एक शंका येते, जर देव नाही तर मग आपण प्रार्थना कोणाची करायची? आपल्याला संकटात कोण वाचवणार? कर्माचं फळ कोण देणार? बुद्धांनी यावर दिलेलं उत्तर इतकं निर्भीड होतं की त्याने माणसाला गुलामगिरीतून मुक्त केलं. ते उत्तर काय होतं पाहूया पुढच्या भागात. आता आपण त्या विषयाकडे वळतोय जिथे बुद्धांनी केवळ मौनच पाळलं नाही, तर अतिशय प्रखर तर्क मांडले.
बुद्धांच्या काळात जेव्हा लोक स्रष्टा ईश्वर किंवा क्रिएटर गॉडबद्दल बोलायचे, तेव्हा बुद्धांनी पाच असे प्रश्न उपस्थित केले होते ज्यांनी तत्कालीन धर्ममार्तंडाला निरुत्तर केलं होतं. चला हे पाच आक्षेप समजून घेऊया. पहिला प्रश्न होता दुःखांचे अस्तित्व. बुद्ध विचारायचे, जर देव सर्व शक्तिमान आहे आणि तो परमदयाळू आहे, तर या जगात इतकं दुःख, इतका अन्याय का आहे? जर त्यानेच हे जग बनवलं तर त्याने रोग, म्हातारपण आणि वेदना का निर्माण केल्या? जर तो हे दुःख थांबवू शकत नाही तर तो सर्वशक्तिमान नाही, आणि जर तो थांबवू इच्छित नाही तर तो दयाळू नाही. दुसरा आक्षेप होता देवाची इच्छा. एखादी गोष्ट निर्माण करण्यासाठी इच्छा लागते. बुद्ध म्हणतात, जर देव पूर्ण आहे, परफेक्ट आहे, तर त्याला जग निर्माण करण्याची इच्छा का झाली? इच्छा ही नेहमी अपूर्णतेतूनच निर्माण होते. जर देवाला काहीतरी बनवायची गरज भासली, याचाच अर्थ तो पूर्ण नव्हता. जर तो अपूर्ण आहे तर तो देव कसा? तिसरा आक्षेप आहे कर्माची स्वायत्तता. जर सर्व काही देवाने आधीच ठरवलं असेल तर माणसाच्या कर्माला काय अर्थ उरला? जर एखादा माणूस गुन्हा करतोय कारण देवाने तसंच लिहिलंय, तर मग गुन्हेगार माणूस नसून देव ठरतो. बुद्ध म्हणतात, माणूस स्वतःच्या कर्माला स्वतः जबाबदार असतो, त्यात देवाची ढवळाढवळ नसते. चौथा आक्षेप आहे निर्मात्याचा निर्माता कोण? जर आपण म्हणतो की प्रत्येक बनवलेल्या गोष्टीला बनवणारा लागतो, म्हणून जगाला देवाने बनवलं, तर मग देवाला कोणी बनवलं? जर देव स्वयंभू असेल, म्हणजे ज्याला कोणी बनवलं नाही, तर मग जगसुद्धा स्वयंभू का असू शकत नाही? जगासाठी देवाची अट कशासाठी? पाचवा आक्षेप, अनुभवाचा अभाव. बुद्ध यही पस्सिको, ये आणि स्वतः अनुभव घे या तत्वावर विश्वास ठेवत. ते म्हणायचे, ज्या गोष्टीचा अनुभव घेता येत नाही, जी इंद्रियांना जाणवत नाही, अशा अदृश्य शक्तीवर विश्वास ठेवणं म्हणजे आंधळ्याने आंधळ्याचा हात धरून चालण्यासारखं आहे. बुद्धांचे हे आक्षेप कोणाचा अपमान करण्यासाठी नव्हते, तर माणसाला अंधश्रद्धेतून बाहेर काढण्यासाठी होते. त्यांनी देवाला नाकारलं कारण त्यांना माणसाचा स्वतःवरचा विश्वास जागा करायचा होता. त्यांच्या मते देव ही एक अशी कल्पना आहे जी माणसाला परावलंबी आणि कमकुवत बनवते. तर मग प्रश्न येतो, जर आपण देवाला मानणार नाही तर आपण आयुष्यात शिस्त कशी पाळणार? आपल्याला मार्ग कोण दाखवणार? यावर बुद्ध जगातील सर्वात मोठा मंत्र देतात, Atta Deepo Bhava. हे काय आहे जाणून घेऊया पुढच्या भागात. तेव्हा बुद्धांनी शेवटचा आणि सर्वात शक्तिशाली संदेश दिला, Atta Deepo Bhava. त्यांनी असं नाही म्हटलं की माझी मूर्ती बनवा किंवा माझी प्रार्थना करा. त्यांनी सांगितलं, आनंदा, या जगात तुमचा स्वतःचा प्रकाश, स्वतःचं मार्गदर्शक तुमच्याशिवाय दुसरा कोणीही नाही. स्वतःचा आधार स्वतः बना. बुद्धांनी देव नाकारला कारण त्यांना माणसाला भक्त नाही तर जागरूक बनवायचं होतं. विचार करा, जेव्हा आपण म्हणतो की सर्व काही देव करेल, तेव्हा आपण स्वतःचे प्रयत्न थांबवतो, आपण हातबल होतो. पण जेव्हा बुद्ध म्हणतात की तुझ्या दुःखाला तू जबाबदार आहेस आणि तुझ्या सुखाचा मार्गही तुला शोधायचा आहे, तेव्हा माणूस खऱ्या अर्थाने स्वतंत्र होतो. इथेच धर्म आणि बुद्धांचा धम्म यातला फरक स्पष्ट होतो. धर्म म्हणजे काय? तर तुम्हाला देवाची भीती दाखवून त्याला शरण जायला लावतो. आणि धम्म म्हणजे काय? तर तुमच्यातील सामर्थ्य ओळखून तुम्हाला प्रज्ञा आणि करुणा शिकवतो. बुद्धांनी मानवी मनाला एका प्रयोगशाळेसारखं पाहिलं. ते म्हणाले, जर तुम्ही तुमचे विचार शुद्ध केले, तुमच्या तृष्णेवर विजय मिळवला, तर तुम्ही कोणत्याही देवापेक्षा मोठे होऊ शकता. बुद्धांच्या मते बुद्ध होणं ही एका व्यक्तींची मक्तेदारी नाही, तर जो कोणी या मार्गावर चालेल तो बुद्ध होऊ शकतो. आजचं पर्सनल डेव्हलपमेंट शास्त्र किंवा सायकॉलॉजी हेच सांगतं की तुमच्या आयुष्याचे विधाता तुम्ही स्वतः आहात. बुद्धांनी ही गोष्ट अडीच हजार वर्षापूर्वी सिद्ध केली होती. त्यांनी माणसाचा आत्मसन्मान जागा केला. त्यांनी सांगितलं की तुम्ही कोणाचेही गुलाम नाही आहात, ना देवाचे ना नशिबाचे. पण मग शेवटचा प्रश्न उरतो, जर बुद्ध देव नव्हते तर मग आज त्यांची देवासारखी पूजा का होते? आणि या संपूर्ण चर्चेचा आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात काय उपयोग आहे? चला, या महान प्रवासाचा समारोप करूया शेवटच्या भागात. आपल्या अगोदरच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की बुद्धांनी देवाला नाकारलं नाही, तर त्यांनी देवाबद्दलच्या त्या कल्पनेला नाकारलं जी माणसाला आळशी आणि गुलामी बनवते. बुद्धांनी ईश्वराचा अधिकार काढून तो मानवाच्या विवेकाला दिला. आज एक मोठं विडंबन पाहायला मिळतं. ज्या माणसाने आयुष्यभर सांगितलं की माझी पूजा करू नका, मी देव नाही, आज लोक त्यांचीच देवासारखी पूजा करत आहेत. पण बुद्धांना अपेक्षित असलेली श्रद्धा अंधश्रद्धा नव्हती, तर ती होती तथागत होण्याचा मार्ग. बुद्ध हे एखादी व्यक्ती नसून ती एक अवस्था आहे, जी पूर्ण शांतीची आणि प्रज्ञेची अवस्था आहे. आज आपण एकविसाव्या शतकात आहोत. आज आपल्याकडे ए आय आहे, आपण मंगळावर पोहोचलो आहोत, पण आजही मानवाचं दुःख कमी झालेलं नाही. तणाव, नैराश्य आणि हिंसा वाढते. अशा वेळी बुद्धांचा तो विचार सर्वात जास्त महत्त्वाचा ठरतो. तुमच्या बाहेरच्या जगापेक्षा तुमच्या आतलं जग जिंका. बुद्धांनी दिलेला अष्टांगिक मार्ग आजही आपल्याला विज्ञानापेक्षा जास्त मानसिक शांतता देऊ शकतो.
कारण बुद्ध म्हणतात, सत्य हे पुस्तकात नाही, ते तुमच्या अनुभवात आहे. तर शेवटी प्रश्न उरतो, सत्याचा शोध कसा घ्यायचा? बुद्धांचा हा प्रवास आपल्याला सांगतो की प्रश्न विचारायला घाबरू नका. कोणतीही गोष्ट फक्त कोणीतरी सांगितली आहे किंवा जुनी आहे म्हणून स्वीकारू नका. स्वतःच्या बुद्धीच्या कसोटीवर ती घासून पहा. बुद्धांनी देवाला नाकारून माणसाला मोठं केलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही स्वतःच्या नशिबाचे निर्माते आहात. हाच खऱ्या अर्थाने मानवाचा विजय आहे. हाच खऱ्या अर्थाने मानवाचा विजय आहे. तुम्हाला हा सखोल शोध कसा वाटला? बुद्धांच्या या तर्काने तुमच्या मनात काही नवीन विचार आले का? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तो अशा लोकांपर्यंत पोहोचवा जे आजही सत्याच्या शोधात आहेत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका वैचारिक प्रवासात. तोपर्यंत स्वतःचा प्रकाश स्वतः व्हा.